श्री स्वामी समर्थ. आज मम्मी शिवणारे असे स्वामीला आहे आणि मग वस्त्र शिवणारे.
वस्त्र
मग ते हिडिओ पूर्ण व्हिडिओ बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ. आज मी बनवणार आहे देवांसाठी आसन करायचं आहे. तर 3 बाय 3चा कपडा घेतलेला आहे, अस्तरचा आणि पीसाचा घेतलेला आहे. जे आपल्याकडे तुकडे उरतात ब्लाऊज पीसचे त्याचा. तर आपण जो ब्लाऊज पीसचा आहे त्याच्यावरती सुईच्या बाजूने आपल्याला अस्तर टाकायचं आहे वरून आणि चारी बाजूने स्टिच करायचं आहे. आणि 1 इंच आपल्याला थोडीशी जागा सोडायची आहे, त्याच्यामधून आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर आपण थोडेसे कट मारून घ्यायचे आहे सगळीकडून आणि जिथून आपण 1 इंच जागा सोडली आहे तिथून आपल्याला टोकदार वस्तूने ते बाहेर काढायचे आहे, फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि त्याला वरती काढून थोडंसं जिथं आपण ओपन होतं तिथं थोडंसं आतमध्ये कपडा दाबून द्यायचा आहे आणि स्टिच करून घ्यायचा आहे. चारी बाजूने शिलाई टाकून घ्यायची आहे आपल्याला. आणि लेस नाही लावली तरी चालते, कारण याच्यावरती वर्क आहे, पण मी लावून बघितली पहिले एकदा. तुमच्याकडे असेच पीस पडलेले असतील, पिसांचा कपडा वगैरे उरलेले कपडे, तुम्ही जर ब्लाऊज शिवत असाल तर त्याचे खूप छान आसन तयार होतात आणि स्वामींसाठी वस्त्रही तयार होतात. तर हे बघा, मी लेस लावून बघते कशी दिसते तर. पण मी एकाच आसनाला लावून बघितली, कारण त्याच्यावरती वर्क असल्यामुळे ती इतकं उठून दिसत नव्हतं, मग मी बाकीच्याला नाही लावली. तुम्ही याच्यापेक्षा मोठंही घेऊ शकता, थोडंसं मोठं माप. मी हे 3 इंचाचं घेतलेलं आहे. आपले देवांच्या साईजनुसार घ्यायचं, छोटे किंवा मोठे. माझी लेस लावून झाली आहे आता. स्वामींची मूर्ती ठेवून बघितली बघा, तर बरोबर बसलं आहे तेवढं. तुमच्या मूर्त्या मोठ्या असतील तुम्ही मोठंही शिवू शकता. तर बघा, मी शिवून झालेले आहे माझे 2-3. तर आपल्याकडे असे ब्लाऊज पीसचे खूप कपडे उरलेले असतात, आपण त्याचं करू शकतो. पण कलर छान बघायचे, व्यवस्थित लाल हिरवा, डिझाईन पण छान पाहिजे.
तर हे मी वेल्वेटचं घेतलं आहे. तर थोडा नरम कपडा असल्यामुळे मी त्याला खालून कॅनव्हास लावते आहे. कॅनव्हासने थोडंसं कडकपणा येतो त्याला. तर चारी बाजूंनी शिवून घेतलं. 3.5 इंच आहे तो, चारी बाजूंनी 3.5 इंच आहे. आपण कमी जास्त आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घेऊ शकतो आपण. आणि लेस लावून घ्यायची आहे गोल्डन कलरची. खूप सोपं आहे. लेस पण काही महाग नाही, 5 रुपये मीटर लेस मिळते. आणि घरच्या घरी आपण खूप सारे आसन करू शकतो. मी फक्त 2-3च केले आहे, नंतर करेल मी अजून. आणि वेल्वेटचा जो कपडा आहे तो पण मी 100 रुपये मीटर असा काहीतरी आणलेला आहे. तर लेस लावून घ्यायची आहे. बघा किती सुंदर दिसत आहे लाल कलर. मी असे बनवून ठेवले आहे नंतर. हे बघा, हे विकतचं आहे, हे बाजूचं, हे जे मी बनवले ते आत्ता बनवले आहे. तर हे वस्त्रही मी स्वामींना हे मी हातानेच बनवलेलं आहे. माझ्याकडे कपडा उरलेला होता ब्लाऊज पीसचा. हे बघा, हे पिवळं आणि याला वेगळी लेस लावली आहे. तुम्ही असे वेगवेगळे करू शकता. आपलं जर देवघरात आपण लाल वस्त्र अंथरलेलं असेल तर आपण पिवळ्या कलरचं आसन ठेवायचं, म्हणजे थोडंसं त्याला छान वाटतं ते. हे बघा, खूप सारे बनवले मी आता परत, काही छोटे काही मोठे. आता देवघरात ठेवल्यावरच कळेल. तर हा कालचा व्हिडिओ होता. आता मी देवपूजा करताना दाखवेल तुम्हाला कसं दिसतात ते. हे वस्त्र पण शिवून घेतले स्वामींना 2. हे बघा आता. तर माझी देवपूजा झाली आहे आता, देव स्वच्छ धुवून झालेले आहे. तर मी देवघरात पिवळे वस्त्र अंथरलेलं आहे. तर पिवळ्या वस्त्रावरती लाल कलरचे आसन खूप छान कॉम्बिनेशन खूप छान बनतं. तर आपण असं वेगळ्या प्रकारचं ठेवायचं. तुम्ही जर लाल वस्त्र अंथरलेलं असेल देवघरात तर तुम्ही पिवळे आसन ठेवू शकता, म्हणजे कलर असं कॉम्बिनेशन विदाऊट पाहिजे तेव्हा छान वाटतं ते ठेवायला. खूप खुलून दिसतात ते कलर. बघा किती छान दिसत आहे. पण माझे थोडेसे आसन मोठे झाले कारण पायऱ्या थोड्याशा छोट्या होत्या. पण नंतर करून घेतात ते ॲडजस्ट परत, ती थोडीशी समोरची लेस काढून आपण परत त्याला स्टिच करून छोटे करू शकतो, तसं काही नाही. तर बाळकृष्णाची मूर्ती ठेवून घेते मी पहिले, तुम्हाला देवपूजाही दाखवते. तर हे वस्त्रही मी शिवलेले आहे बाळकृष्णाला, व्हाईट कलरचे. आणि शिलाई मशीन ही प्रत्येकाकडे असायलाच हवी, कारण शिलाई मशीनचे खूप फायदे आहे. ज्यांना याच्यामध्ये आवड आहे त्यांना तर खूपच फायदे आहे, कारण देवांसाठी म्हणा कोणासाठी पण खूप छान वस्त्र करता येतात, खूप काही शिकायला मिळतं शिलाई मशीनमुळे.
आता मी देव सगळं ठेवून घेते एकदा आसनांवरती.
लाल कलर खूप छान वाटतो. आणि हे जे मी अंथरलेलं आहे पिवळा कलर, हा पण पीसच आहे. आपल्याला मिळून जातात दुकानामध्ये, 120 रुपयाला 80 सेंटीमीटर मिळतो. तर आपण असे वेगवेगळ्या कलरचे पण घेऊ शकतो. खूप छान वाटतात असे देवघरात टाकायला. लाल कलरचे मिळतात, पिवळा, हिरवा, निळा, खूप सारे मिळतात. आणि हे स्वामींना घातलेले वस्त्र हे पण मी बनवलेलं आहे. आणि जे आपण हाताने बनवतो ना त्याचं काहीतरी वेगळंच आनंद असतो. विकत आणल्यापेक्षा आपण जेव्हा हाताने काहीतरी बनवतो ना ते आपल्यासाठी खूप मोठं आनंदाची गोष्ट असते. आता मी अष्टगंध लावून घेते सर्व देवांना. आपण स्वतः बनवलेल्या वस्तूमध्ये खूप वेगळा आनंद असतो आणि विकत आणलेल्या वस्तूमध्ये वेगळा आनंद असतो. हाताने बनवलेली वस्तू खूप आपल्याला एकदम छान वाटते की आपण स्वतःने बनवलेली आहे. तर हे मुकुट जे आहे बाळकृष्णाचं ते पण मी बनवलेलं आहे. हे जे देवांना घातलेले आहे माळी ते आपण मी बनवले आहे मोत्यांच्या. बघा लाल कलर किती सुंदर दिसतोय उठून एकदम. तर आमचे गणपती बाप्पा सध्या पूजेला बसलेले आहे म्हणून जागा थोडी रिकामी गणपती बाप्पांची. गुरुचरित्राचं पारायण चालू आहे त्याच्यामुळे गणपती बाप्पांना तिकडे स्थापन केलेलं आहे. छोटीशी रांगोळी. तर कसे वाटले तुम्हाला माझे आसन आणि माझी देवपूजा? आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अगदी सोपं आहे, कोणीही करू शकतं घरच्या घरी. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.